सुरक्षित भिंतींच्या मध्ये राहणाऱ्या तुम्हा आम्हासारख्यांना जर आपल्या लेकीची इतकी भीती वाटते तर मग आपण बघतोय फुटपाथवरती राहणाऱ्यांना काय नेमकं वाटत असेल. बघूया पुढची बातमी. faltan मध्ये राष्ट्रवादीच्या दोन गटातील वाद टोकाला गेलेला आहे. शरद पवारांच्या भाषणाच्या वेळेस गोंधळ घालण्यात आला. आमदारकीच्या स्पर्धेतील शेखर गोरे तसंच कविता म्हेत्रेंमध्ये वाद झाला. म्हेत्रे स्टेजवरती बसल्यानं गोरे यांचा न येण्याचा निर्णय हा झाला. शेखर गोरे यांच्या समर्थकांनी मग जोरदार गोंधळ घातला. शरद पवार यांच्या माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेली अंतर्गत गटबाजी आता उघड झाली. खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनाही याचा मग अनुभव आला. शरद पवार यांच्या भाषणादरम्यानच पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जोरदार राडा बघायला मिळाला. हा वाद एवढा टोकाला गेला की मग संतप्त कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. गोंधळामुळे शरद पवारांनी भाषण थांबवलं. माण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदारकीच्या स्पर्धेतील शेखर गोरे आणि kavita mhatre यांच्यात हा टोकाचा अंतर्गत वाद आहे आणि या वादातनं kavita mhatre स्टेजवरती बसल्यानं शेखर गोरे यांनी स्टेजवरती न जाण्याचा निर्णय घेतला. दोन दृश्य आपण बघतोय कार्यकर्त्यांमध्ये कशा प्रकारे राडा झाला. डावीकडचे दृश्य तर शरद पवार देखील चक्क हतबल झाले आणि त्याच्यामुळे मग पोलिसांना पाचारण करावं लागलं. पोलिसांनीच मग मध्यस्थी केली. खरं तर शरद पवार यांच्या कुठच्याही सभेत कुठच्याही भाषणाच्या दरम्यान असं चित्र हे फार परि मात्र कार्यकर्त्यांनी कशा प्रकारे शरद पवार यांचं भाषण सुरू असतानाचा राडा घातला ते आपण बघतोय. शरद पवार समजावण्याचा प्रयत्न करत होते, मात्र कार्यकर्ते त्यांना जुमानत नव्हते असं चित्र साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलं आणि मग शेवटी हतबल होऊन पोलिसांना पाचारण करावं लागलं.
मी ह्याच्या अगोदर तेच मला समजत नाही, तेच मला विचारायचं होतं त्या ठिकाणी. मला विचारत होतं साहेबांना की साहेब मला का डावललं जातं, मी तर एवढं मोठं साम्राज्य उभं केलंय. त्यावेळची अशी परिस्थिती होती, तात्या गेल्यानंतरची अशी परिस्थिती होती की एकही ग्रामपंचायत सिंगल ग्रामपंचायत माणमधली येण्याची परिस्थिती नसताना सत्तर टक्के ग्रामपंचायती, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सोसायटी, मार्केट कमिटी, औद्योगिक असेल किंवा तुमचं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल आणि संघ, असं अगदी बहुमताने आपण तिथं आणलं. साहजिकच मला व माझ्या कार्यकर्त्याला शंभर टक्के वाटणार की एखादा नवीनच तिथं कार्यकर्ता, नवीनच नेता तिथं तयार करत असेल आणि ह्याच संघर्षातनं जयकुमारच्या विरोधात संघर्ष करत असताना
कोणी बी असू द्या, ते नाही मला नाव सांगायचं.
कोणी बी असं त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल नाव सांगायची काही गरज नाही आणि तुम्हाला पण माहिती आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे, ठीक आहे.